गर्जना.
महेश जोशी वजीर खेडेकर यांनी वाके फाटा मालेगाव नाशिक हायवेवर पवार अमृततुल्य चहाचे दुकान बऱ्याच दिवसापासून सुरू केले होते, परंतु एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या रात्री अज्ञात व्यक्तींनी चहाचे दुकान फोडून दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. एक जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी दुकानाची अवस्था पाहता सर्व मालाची जवळजवळ पन्नास हजाराहून जास्त नुकसान झाले आहे. ही बातमी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय सचिव वाल्मिक महाराज जाधव यांना कळविल्यानंतर त्यांनी त्वरित तालुका पोलीस स्टेशन मालेगावचे पी आय मगर साहेब यांना ही बातमी कळविली. साहेबांनी त्वरित पोलीस अधिकारी व कर्मचारी घेऊन घटनास्थळी जात त्या जागेची पाहणी केली आणि या घटनेची शहानिशा करून लवकरच योग्य कारवाई करू असे आश्वासन महेश जोशी व त्यांच्या पत्नी माधुरी जोशी यांना दिले. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
तर मी आपले जे अ, संरक्षक आहेत पोलीस दल, त्यांना विनंती करते की लवकरात लवकर याच्यावर दखल घ्यावी, आम्हाला सुरक्षा द्यावी. धन्यवाद.